The Daily Update News.
समाज कल्याण विभागाचा अजब कारभार, प्रस्ताव मंजूर असतानाही निधी वर्ग करण्यात दिरंगाई. नवबौद्ध आणि दिव्यांग घटकांसाठी रमाई आवास योजनेचा निधी रखडला, लाभार्थी हवालदिल. रमाई आवास योजनेअंतर्गत नवबौद्ध आणि दिव्यांग घटकांसाठी मंजूर केलेला निधी समाज कल्याण विभागाच्या हलगर्जीपणामुळे अद्यापही नगर परिषद यवतमाळ यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेला नाही. यवतमाळ नगर परिषदेमार्फत 137 प्रस्ताव सहाय्यक आयुक्त नगर विकास कार्यालयाकडे पाठवण्यात आले. निधी देखील नगर प्रशासनाकडून समाज कल्याण विभागाच्या खात्यावर चेकद्वारे वर्ग करण्यात आला असूनही समाज कल्याण विभागाच्या मंगला मून यांच्या दुर्लक्षामुळे लाभार्थींच्या घरकुलांचं काम सुरू झालं नाही. सध्या पावसाळा तोंडावर येऊन ठेपलेला असताना अनेकांचे अपूर्ण घरकुल उघड्यावर पडले आहे. छप्परच नसल्याने कुटुंब धोकादायक अवस्थेत राहण्यास मजबूर आहेत. 137 लाभार्थ्यांची यादी कार्यालयात मंजूर झाली असूनही पहिला हप्ता न मिळाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणावर गुरुदेव युवा संघाचे मनोज गेडाम यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत समाज कल्याण विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना लक्ष्य केले आहे. घर अंगावर पडल्यावर पहिला हप्ता देणार का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला.
स्टार्ट.
नमस्कार, जय गुरुदेव. रमाई आवास योजना हे सामान्य गोरगरीब नवबुद्ध घटकांसाठी हे योजना सामाजिक विभागाकडून राबवल्या जाते, परंतु 137 लाभार्थ्याचा प्रस्ताव मंजुरात होऊनही, जिल्हा अधिकारी यांनी मान्यता देऊनही समाज कल्याण विभागाने अद्यापही दिव्यांग बांधव आणि नवबुद्ध घटकांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता दिला नाही आहे. या गोरगरीब लोकांचे त्यांचे घरं अंगावर पडल्यावर पहिला हप्ता देणार का, या माझा पहिला प्रश्न आहे. बरसातीला थोडंच वेळ राहिली आहे. त्वरित समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्वरित पहिला हप्ता या नवबुद्ध घटकाच्या खात्यात टाकण्यात यावे, ही आमची मागणी आहे. आणि ही योजना हे नवबुद्ध घटक जे गोरगरीब आहे त्यांना त्यांचं घर पक्क व्हावं म्हणून हे शासनाने योजना राबवण्याचं ठरवलं आहे, परंतु यवतमाळ शहरामध्ये या योजनेची पायमल्ली होत आहे. त्यामुळे त्वरित 2 दिवसाच्या आत या रमाई आवास योजनेचा 137 लाभार्थ्याचा पहिला हप्ता समाज कल्याण विभागाकडून लगेच नाही मिळाला, आमच्या गुरुदेव युवा संघाकडून रस्त्यावर उतरून आंदोलन केल्या जाणार, याची समाज कल्याण विभागाने नोंद घेण्यात यावी, ही आमची मागणी आहे. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.